Karanja Lad येथे लोकसभा निवडणुकीत महिला मतदारांच्या मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी 30 मार्च रोजी कारंजा येथे महसूल विभागाकडून नागरिक व विद्यार्थ्यांच्या सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी भुवनेश्वरी एस, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कैलास देवरे, तहसीलदार कुणाल झालटे, निवडणूक नायब तहसीलदार बनसोडे विनोद हरणे यांच्या मार्गदर्शनात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिक्षणाधिकारी गजानन डाबेराव, तालुका नोडल अधिकारी स्वीप तथा गट शिक्षणाधिकारी श्रीकांत माने, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत, प्राचार्य प्राध्यापक सुरेश राठोड, पर्यवेक्षक गोपाल खाडे यांच्या मार्गदर्शनात जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथील विद्यार्थ्यांनी मतदान करा मतदान करा हे पथनाट्य सादर केले. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी भुवनेश्वरी एस यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये महिला मतदारांच्या मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी शासन प्रयत्न करीत आहे, आपणही सर्वांनी प्रयत्न करावे असे प्रतिपादन केले. जिल्हा परिषद विद्यालय कामरगावच्या विद्यार्थ्यांनी यावेळी सादर केलेल्या पथनाट्यातून मतदानाची झाली घाई माझ्या बोटाला लावा शाई असा संदेश उपस्थितांना दिला. भारत हा भक्कम लोकशाही असलेला देश आहे. मतदानाबद्दल जनसामान्यांमध्ये जनजागृती व्हावी, चांगले आदर्श व सुशिक्षित उमेदवार निवडून यावेत, मतदानाची टक्केवारी वाढावी असा संदेश पथनाट्यातून देण्यात आला. तसेच मतदारांनी कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदान करावे असे आवाहनही केले. पथनाट्य लेखन दिग्दर्शन गोपाल खाडे यांनी केले. खास वऱ्हाडी भाषेतून मनोरंजनातून अंजन घालण्याचं काम पथनाट्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी केले.
विकास करेल, शाळेचा विकास करेल, गावात रस्ते, पाणी, दवाखान्याची सोय करेल. रुक्माबाईचा, रुक्माबाईचा निवडून निवडून येणार कोण? निवडून निवडून येणार कोण? की उम्र प्यार की आखिर भी शाद क्या, टूटा जो दिल किसी का हैरत की बात क्या, टूटा जो दिल किसी का हैरत की बात क्या. झुम बराबर झुम शराबी, झुम बराबर झुम, झुम बराबर झुम शराबी, झुम बराबर झुम, झुम बराबर झुम शराबी झुम बराबर झुम, हे झुम बराबर झुम शराबी झुम बराबर झुम. हे
याचं खाईन मटण, त्याचंच तळीन मटण.
आले सारं गाव उंडारून.
अय चुप, जास्त बोलायला नाही, जास्त बोलशील तर कापून टाकेन उभ्या उभ्या ना.
आले कापून टाकते. दारू तरी नाही कापून टाकते.
अय, ज्याचं खाईन मटण त्याचंच जमीन मटण, ज्याची पिन दारू त्यालाच मतदान करू.
अहो काही तुम्हाला
म्या माया मत दिकलंय का कोंबड्यात?
अहो तुमच्या जिभेला काही हाड, काही लाज लज्जा शरम तुम्हाला?
आज मटण गेलं सारं पोटात.
अव असं आपलं मत कोणाला विकत असते का? तसे लोक निवडून आले तर काय आपल्या गावाचा विकास करील, आता आपलं घर भरील.
अहो माय, चुकला आता माय, मी अशी गलती करणार नाही. मी माय मत कोणाला ऐकणार नाही.
नको मला गटी नको, मला काहीच नको ग बाई. मला हटी नको, मला गटी नको, मला काहीच नको ग बाई. मतदानाची झाली रे घाई, माझ्या बोटाला लावा रे शाई. मतदानाची झाली रे घाई, माझ्या बोटाला लावा रे शाई.
चल बरं, झाली का तयारी? संध्याकाळची बस आहे आपली. 2 दिवस मस्त जीवाची मुंबई करू, सुट्ट्या पण आहे.
पण मी काय म्हणते, अहो पुन्हा विचार करा.
आता कसला विचार? काय विचार विचार, मी जायचं म्हणजे जायचं.
अहो कसले भांडण चालले नवरा बायकोचे?
2 दिवस सुट्ट्या आहेत तर मुंबई फिरून या म्हणतो.
अहो पण उद्या गावात मतदान आहे, ते करणे महत्वाचे नाही का?
हो तर चांगली माणसं निवडून देण्यासाठी सुशिक्षित लोकांनी तर मतदान करायलाच हवे.
हेच तर सांगते यांना 2 दिवसापासून, पण ऐकायचे नाव घेईना. तुम्हीच सांगा जाणवते यांना.
हो पटले मला, जाणे कॅन्सल. पहिले मतदान करू, मग करू जीवाची मुंबई.
मिसळ झाली मुंबई दादा, मिसळ झाली मुंबई, मिसळ झाली मुंबई दादा, मिसळ झाली मुंबई, मिसळ झाली मुंबई दादा, मिसळ झाली मुंबई, मिसळ झाली मुंबई दादा, मिसळ झाली मुंबई.
यावेळी जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस व सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक केले. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.